छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा छावा चित्रपट चौदा फेब्रुवारीला प्रदर्शित झाला. तेव्हापासूनच सर्वत्र फक्त आणि फक्त या चित्रपटाची चर्चा सुरू आहे. सर्वच ठिकाणी या चित्रपटाचे शो हाऊसफुल होते. बऱ्याच जणांना तिकीट सुद्धा मिळत नव्हते. vicky kaushal chhaava चित्रपटात मुख्य भूमिकेत आहे, तर दाक्षिणात्य अभिनेत्री rashmika mandana महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत आहे. या दोघांचाही हा चित्रपट अगदी धुमाकूळ घालतोय. चित्रपट पाहिल्यानंतर थिएटरमधून बाहेर येताना अनेकांचे डोळे पाणावलेले दिसले, तर अनेक जण चित्रपट पाहतानाच धुसमुसून रडले सुद्धा. अशा अनेक रील्स आणि व्हिडिओज आपण सोशल मीडियावर पाहिले असतीलच. अनेक वेळा रिलीज पूर्वी आणि रिलीज नंतरही हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला, पण दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी सर्व वादग्रस्त सीन्स काढून अगदी कोणाचंही मन दुखवणार नाही याची काळजी घेतली. हा चित्रपट अनेक दिग्गज नेत्यांनी पाहिला. अगदी शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा चित्रपट दाखवण्यात आला. चित्रपट इतका भव्य आहे की याच्या निर्मितीला चार वर्षांचा कालावधी लागला. रिलीज झाल्यानंतर चित्रपटाने जो काही धुमाकूळ बॉक्स ऑफिसवर घातला तो तर सर्वांनाच माहिती आहे. छावा चित्रपटाने अनेक हिट चित्रपटांचे रेकॉर्ड सुद्धा मोडले. पण आता देवेंद्र फडणवीसांनीही या चित्रपटाचं विशेष कौतुक केलंय. काय म्हणाले ते पाहूया सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. या चित्रपटाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, चित्रपटातले कलाकार, भव्य सेट या सर्व गोष्टींसाठी सध्या सगळीकडेच मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होते. दरम्यान राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधिमंडळ सदस्य आणि मंत्र्यांसाठी छावा चित्रपटाच्या शोचं मुंबईमध्ये आयोजन केलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील छावा चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी छावा चित्रपटाचं कौतुक केले. शिवाय चित्रपटातील संपूर्ण कलाकारांचं सुद्धा आभार मानत तोंड भरून कौतुक केलं आहे. यावेळी छावा चित्रपटाबाबत बोलताना त्यांनी एक महत्त्वाचं विधान सुद्धा केलं. छत्रपती संभाजी महाराज संस्कृत पंडित, कवी आणि लेखक सुद्धा होते, पण त्यांच्यावर इतिहासकारांनी अन्याय केला. मात्र छावा चित्रपटाच्या माध्यमातून तो अन्याय दूर झालाय अशी भावना मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजी महाराज फक्त वीर नव्हते, तर त्यांचं शौर्य, त्यांची वीरता, त्यांची विद्वत्ता या सर्वच गोष्टी या अतुलनीय होत्या. छत्रपती संभाजी महाराजांना अकरा भाषा ज्ञात होत्या. ते संस्कृतचे सुद्धा पंडित होते, ते कवी होते, लेखक होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या संपूर्ण चरित्र्यावर एक प्रकारे इतिहासकारांनी खूप अन्याय केला. खरं तर देशभरामध्ये त्यांचं व्यक्तिमत्व जायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने ते गेलं नव्हतं. आपण सर्वांनी छावा पुस्तक वाचलं असेल, पण कदाचित देशातील काही लोकांनी ते वाचलं नसेल. पण आता छावा चित्रपटामुळे संपूर्ण देशामध्ये छत्रपती संभाजी महाराज काय होते हे पोहोचवण्याचं काम चित्रपटातील संपूर्ण टीमने केलेलं आहे. त्यामुळे या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण संपूर्ण चित्रपट पाहिला, कुठेही इतिहासाशी प्रतारणा न करता जी ऐतिहासिक तत्व आहे ती तत्व कायम ठेवून त्या तत्वांना चित्रपटामध्ये परावर्तित करण्याचं काम या संपूर्ण टीमने केलं. त्यामुळे मी छावाच्या संपूर्ण टीमला धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आमच्यासमोर जीवित करण्याचं काम चित्रपटातील संपूर्ण टीमने केलंय. खरोखर छावा चित्रपट खूप सुंदर बनवण्यात आलाय असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन यांच्यासह इतर अनेक नेते सुद्धा उपस्थित होते.